19 जानेवारीला लिंगायत महामंचाकडून Solapur बंदची हाक देण्यात आलेली आहे. सिद्धरामेश्वर यात्रेमध्ये बसवेश्वरांच्या प्रतिमेची विटंबना झाल्याचा आरोप करण्यात आला. विटंबना करणाऱ्यांना तत्काळ अटक करा, लिंगायत महामंचानं ही मागणी केलेली आहे. 19 तारखेला पंतप्रधान मोदी Solapur दौऱ्यावरती आहेत.
Solapur शहरामध्ये शिवयोगी सिद्धरामेश्वरांची यात्रा संपन्न झाली. या यात्रेमध्ये 15 तारखेला जो महात्मा जगज्ज्योती बसवेश्वरांची प्रतिमेची जी विटंबना झाली ते निश्चितच निषेधार्थाने आम्ही त्याचा निषेधसुद्धा केलेला होता. मंदिर समितीला मी या पद्धतीचा जाब विचारला की हा प्रकार कसं काय घडला, तर आज मंदिर समितीने स्पष्ट भूमिका घेतली की आम्ही याच्यामध्ये आमचा कुठलाही हात नाही आहे आणि हे जे कोण प्रकार केलेत त्यांचं आम्ही निषेध करतो आणि त्यांची कायदेशीर कारवाई व्हावी. आता राहिला प्रश्न पोलीस प्रशासनाकडून, एवढी मोठी घटना, एवढ्या मोठ्या माणसाचं जर विटंबना होत असेल, पोलीस खातं अजूनही त्या मोकाट फिरणाऱ्या आरोपींना पकडले नाहीत, त्याचा जाहीर निषेध म्हणून आपण लवकरात लवकर ह्या लोकांना अटक करावे, अन्यथा 19 तारखेला लिंगायत समाजाच्या वतीनं Solapur बंदची हाक आम्हाला द्यावं लागेल.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.